नमस्कार मित्रांनो, Spardha Pariksha Mitra या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी दोन भरतीच्या जे अपडेट आहे तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर पहिली जी भरती आहे ते कॅपिटल मार्केट लिमिटेडमध्ये आहे. याच्या टोटल जागा 70 आहेत आणि पदाचं जे नाव आहे मित्रांनो, ते आहे बिझनेस डेव्हलपमेंट मॅनेजर. शैक्षणिक पात्रता पहा, तर यासाठी शैक्षणिक पात्रता आहे पदवीधर किंवा 12वी उत्तीर्ण आणि प्लस फायनान्शियल सर्व्हिस सेल प्रोडक्टमध्ये 6 महिन्याचा तुम्हाला जर अनुभव असेल तर तुम्ही अर्ज करू शकणार आहात. वयाची कुठल्याच प्रकारची अट नाही आणि फी पण या ठिकाणी मागितलेली नाही. अर्ज पाठवण्याचा पत्ता जो आहे मित्रांनो, तो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तुम्हाला ईमेलद्वारा जो अर्ज आहे तो पाठवायचा आहे. अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे ती 31 मे आहे. जाहिरातमध्ये संपूर्ण डिटेल तुम्हाला मिळून जाईल. आणि दुसरी जी भरती आहे ती आहे NMDC steel लिमिटेडमध्ये. तर याच्या जो टोटल जागा आहेत मित्रांनो, ती आहेत 934. पदाचं नाव तुम्हाला कोडमध्ये पाहायला मिळत आहे, ते तुम्ही पाहू शकता. CE 2 आणि CE 10पर्यंत असे कोड दिलेले आहेत. बाकी संपूर्ण डिटेलसाठी तुम्ही PDF पाहू शकता. यासाठी शैक्षणिक पात्रता काय मागितलेली आहे? जर तुम्ही कोणत्याही शाखेतील पदवीधर असाल किंवा पदव्युत्तर पदवी तुमच्याकडे असेल किंवा BE, BTech, diploma, ITI, CA, MA, MBA, PG diploma असे जर तुमचं क्वालिफिकेशन असेल आणि तुम्हाला जर संबंधित पदाचा अनुभव असेल तर तुम्ही अर्ज करू शकणार आहात. फी जी आहे मित्रांनो, ते जनरलकरता 500 रुपये आहे आणि बाकीसाठी कुठल्याही प्रकारची फी नाही. शेवटची तारीख जी आहे ती आहे 8 मे 2025. जाहिरात आणि अर्ज करण्याची लिंक जी आहे मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे, ती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर अर्ज करण्यापूर्वी दोन्ही जे जाहिराती आहे मित्रांनो, ते काळजीपूर्वक वाचा आणि नंतरच अर्ज करा. धन्यवाद.